महाराष्ट्रातील ठाणे शहरामध्ये विभाग प्रमुख अमित जयस्वाल यांच्या निरीक्षणाखाली आज शिवसेनेतर्फे मोफत राशन कार्ड वाटप कॅम्प असं शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. राशन कार्ड अधिकारी आपल्या दारी या योजनेअंतर्गत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि माननीय नरेश म्हस्के यांच्या विशेष प्रयत्नांमुळे या शिबिराचं आयोजन केलं गेलं होतं. श्रीरंग शिवसेना शाखा या ठिकाणी हे शिबिर पार पडलं. या शिबिरांतर्गत नवीन राशन कार्ड नोंदणी, आधार लिंकिंग, सुधारित राशन कार्ड अपडेट, माहिती व मदत केंद्र अशी अनेक कामे पार पाडली. लोकांचा त्रास वाचावा आणि त्यांना राशन कार्डवरील योजनांचा लाभ घेता यावा हे मूळ उद्दिष्ट या शिबिरामध्ये असल्याचं विभाग प्रमुख अमित जयस्वाल यांनी सांगितलं. लोकांना राशन कार्ड अपडेट करण्यासाठी खूप खटाटोप करावा लागत होता, कामं होत नाहीत अशी तक्रार आमच्यापर्यंत आली, म्हणून त्या तक्रारीचं निराकरण करण्यासाठी आम्ही हे शिबिर आयोजित केलं आणि दिवसभरात 300च्या अधिकहून लोकांनी त्यांच्या राशन कार्डचं काम करून घेतलं असल्याची माहिती अमित जयस्वाल यांनी दिली. विभाग प्रमुख अमित जयस्वाल यांच्या अंतर्गत आपल्याला समाजामध्ये अनेक वेळा अशी कामे होत असताना दिसत असतात. त्यांच्या शाखेअंतर्गत दर महिन्याला एखाद्या शिबिराचे आयोजन होताना आपल्या समोर येते. कधी मेडिकल कॅम्प, कधी रक्तदान शिबिर, कधी लहान मुलांसाठी वह्या पुस्तकं वाटप, तर आता रॅशन कार्ड कॅम्प आणि या सर्वच शिबिरांना लोकांचा भरघोस प्रतिसाद मिळताना आपल्या समोर येतं. आणि त्याचबरोबर गणपतीसाठी जादा बसेसची सुविधा देण्याचा प्रयत्नसुद्धा आम्ही करत आहोत असं सुद्धा विभाग प्रमुख अमित जयस्वाल यांनी सांगितले. त्यांच्या विभागात होणारी कामे आणि त्यांना लोकांचा मिळणारा प्रतिसाद यावरून आपल्याला एक नवीन युवा नेता नगरसेवक पाहायला मिळू शकतो असं मानायला काहीच हरकत नाही.
तर सर, तुम्ही हा जो तुम्ही आज आयोजित केला आहे कार्यक्रम, तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तर कसं आहे, रेशन कार्ड हा एक सामान्य जनतेशी निगडीत असा हा प्रश्न आणि असंख्य प्रॉब्लेम असतात रेशन कार्ड मध्ये लोकांना. नाव चढवायचंय, नाव कमी करायचंय, बरेच हे बेसिक छोट्या छोट्या गोष्टी आहेत. रेशनिंग ऑफिसला गेला तर अनुभव फार वाईट असतात नागरिकांचे आणि ती मागणी आम्हाला विभागातनं होती की अशा स्वरूपाचं काहीतरी कॅम्प तुम्ही जर लावलात तर आम्हाला खूप सहकार्य होईल. आणि आता जी गर्दी तुम्ही बघताय त्याच्यातनं हे कळतंय की खरंच खूप लोकांच्या अडचणी आहेत. आणि आता आम्ही त्यांच्याशी जेव्हा चर्चा करतो तेव्हा ते कळतंय की असंख्य अडचणी आहेत आणि त्या रॅशनिंग ऑफिसला गेल्यानंतर ज्या प्रकारचे सरकारी उत्तरं मिळतात ती फार भयानक असतात. आणि मी खरंच अभिनंदन करीन अमितजींचं की त्यांनी हा नागरिकांशी निगडीत प्रश्न हा सिरियसली घेतला आणि आज हा कॅम्प आम्ही लावलाय आणि तो यशस्वीरित्या आम्ही करतोय. लोकांना आम्ही गाईड करतोय कशा पद्धतीने तुमचं हे गोष्टी होतील, नाव चढवायचंय किंवा कमी करायचंय, कोणाच्या रेशन कार्डला काही सुविधा मिळत नाहीयेत तर त्या कशा पद्धतीने देता येतील, कोणाकोणाचे कार्ड लिंक नाही आहेत, कोणाकोणाचे कार्डवर अर्धी नावं जर ऑनलाईन दिसतात, अर्धी नावं दिसतच नाहीयेत. तर ह्या सर्व छोट्या छोट्या प्रश्न आहेत आणि त्यासाठी नागरिकांना खूप त्रास होतो आणि रॅशनिंग ऑफिसला 10-15 वेळा फेऱ्या मारणं शक्य नसतं. आज इथे एकाच वेळेत ते होणार आहे आणि त्यासाठी अमितजींचं खरंच खूप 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 अभिनंदन.
मावशी, आज तुम्ही इथं आला आहात राशन कार्ड साठी, तुम्ही ज्या कामासाठी आले होते ते काम तुमचं लवकरात लवकर झालं आहे का?
हो, झालं झालं रे. सरांनी आम्हाला खूप मदत केली, त्यामुळे माझं काम लवकर झालं आणि मी अपंग असल्यामुळे सगळ्यांनी मला प्रोत्साहन केलेलं आहे.
धन्यवाद. म्हणजे तुमचा जो जो तुम्ही आज राशन कार्डच्या कामात, आपण बाकी इतर ऑफिसमध्ये बघतो राशन कार्डच्या कामासाठी.
नाही नाही, मला माझं नाव कमी करायला गेले ना, तर मला 17 वेळा फेऱ्या घालायला लागल्या. खूप फेऱ्या मारल्या, पण इथे मी काही फेऱ्या मारलेल्या नाहीये. आल्या आल्या मला सरांनी फॉर्म दिला, सगळा भरून पण दिला आणि माझं काम व्यवस्थित झालं.
मॅडम, आज तुम्ही इथं आला आहात राशन कार्ड साठी, तर मग तुमचं काम किती कमी वेळात झालं आणि अमित सरांनी तुम्हाला किती प्रोत्साहन दिलं त्या कामात सगळ्यांसाठी, मग काय बोलणार?
नाही, आम्ही सगळं आता इतर इतर ठिकाणी असं हेलपाटे मारावे लागतात, तसं त्याप्रमाणे इथे थोडासा वेळ आमचा वाचतोय आणि काम पण आमचं व्यवस्थित नीट व्यवस्थित होतं. इथे समजून वगैरे पण सांगतायत, तर थोडा वेळ लागतोय, थोडा गर्दी वगैरे असल्यामुळे, त्यामुळे थोडंसं कोऑपरेटिव्ह आम्हाला पण, आम्ही पण समजून घेतोय, कोऑपरेटिव्ह आम्ही पण स्वतः करतोय. आमचं अजून होतंय काम, फॉर्म वगैरे आम्हाला भरायचे तर होतंय आम्हाला.
अमित सरांचं जे आज हा समाजकार्य आहे ते बघून तुम्हाला काय वाटते, ते किती छान आहे?
नाही, त्यांचं समाजकार्य तर खूपच छान आहे. आम्हाला प्रोत्साहन मिळतं त्यांच्या खूपच, त्यांचे शिबिर वगैरे खूप छान होतात वगैरे, इव्हेंट वगैरे खूप छान, अगदी इतर मुलांपेक्षा खूप छान असं प्रत्येक ठिकाणी ते चांगलं कार्य करत आहेत. इव्हन आम्हाला त्यांचं प्रोत्साहनच वाटतं, इव्हन अभिमान वाटतं त्यांचं सगळं हे प्रोत्साहन केल्याबद्दल. Thank you.
धन्यवाद. तुम्ही या वर्षी एक निरीक्षण शिबिर आयोजित केलं आहे, तर तुमचा याच्या मागचा संदेश काय आहे? तुमच्या लोकांना काय संदेश पाठवू द्यायचा?
रेशनिंग कार्ड अधिकारी आपल्या दारी सदर संकल्पना आम्हाला सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि नरेशजी म्हस्के साहेब यांच्या विशेष प्रयत्नाने या ठिकाणी आम्ही राबवित आहोत. रेशन कार्डसाठी बऱ्याच लोकांना तिथे खेट्या घालायला लागतात, लोकांची कामं होत नाही अशी तक्रार आमच्यापर्यंत होती आणि म्हणून लोकांच्या तक्रारीचं निराकरण करण्यासाठी या ठिकाणी रेशन कार्ड अधिकाऱ्यांना इथे बोलून आज सकाळपासून जवळपास मला वाटतं 300च्या वर लोकांनी सदर शिबिराचा लाभ घेतलेला आहे आणि अजून देखील काही गर्दी कमी होत नाहीये, तरी आम्ही जास्तीत जास्त लोकांचं समाधान करण्याचा प्रयत्न करू.
सर, तुम्ही शिबिरच्या वेळेस प्रेक्षकांना कोणकोणत्या फॅसिलिटीज उपलब्ध करून दिल्या?
इथे जे कोणी रेशन कार्डसाठी नावं कमी करणं असेल, नावे वाढविणं असेल, पण हे फक्त कसं होतं की जे 36 नंबर आहे, 36 नंबरसाठी होतं. काही काही लोक 41 वाले पण येत आहेत, पण 41 साठी दुसरे साहेब आहेत, त्यांच्यासाठी पण आम्ही ते पत्रव्यवहार करून त्यांचं देखील आम्ही कामाची पूर्तता करतो. नवीन रेशन कार्ड असेल, एखाद्याचं नाव कमी करायचं असेल, ऑनलाईन लिंकिंग करायची असेल, कोणाचा KYC झाला नसेल, त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता आपण इथे करतो.
आणि सर, आता येणाऱ्या वेळेत तुम्ही अजून कोणकोणते नवीन कामं करणार आहेत तुमच्या लोकांसाठी?
आमच्या इथे शाखेच्या माध्यमातून कायम वर्षाचे 12ही महिने शिबिर काही ना काही लोकांसाठी आम्ही राबवित असतो. आता तुमचं रेशन कार्ड झालं, याच्या आधी मेडिकल कॅम्प झाले, आता रविवारी परत आमचा एक चांगल्यापैकी मेडिकल कॅम्प आहे. त्याच्यानंतर परत आता मागच्या महिन्यात कोळीवाड्यामध्ये आमचं मेडिकल कॅम्प झालं आणि त्याच्या पुढे पण बऱ्याचशे जे लोकोपयोगी जे कार्यक्रम आहेत ते होणार आहे. गणपतीसाठी बसेस आम्ही आता सोडतोय शिंदे साहेबांच्या माध्यमातून. म्हणजे बरेचसे विविध लोकोपयोगी उपक्रम कायम शाखेच्या माध्यमातून लोकांसाठी होत असतात.
तर अमित सर, आता येणाऱ्या इलेक्शन मध्ये आम्ही एका युवा नगरसेवकाला उभा राहताना पाहतोय का?
याचे उत्तर लोक देतील, मी नाही देत.
धन्यवाद.